नमस्कार, मी Shubhangi Maratha Darbar या माझ्या YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. पाणीपुरी, भेळ, रगडा, चाट यासारख्या सर्व चटपटीत पदार्थासाठी दोन प्रकारच्या चटण्या लागतात. एक म्हणजे चिंचगुळाची गोड चटणी आणि दुसरी पुदिन्याची चटणी. या दोन प्रकारच्या चटण्या आपल्याकडे तयार असतील तर कुठलाही चाट झटपट तयार होईल. चला तर मग या दोन प्रकारच्या चटण्या कशा तयार करायच्या ते आज आपण बघणार आहोत. सुरुवात करण्या अगोदर अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. सुरुवातीला आपण गोड चटणी बघूयात. त्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी चिंच घेतलेली आहे. या चिंचेमध्ये अगोदर थोडंसं पाणी टाकून ही चिंच स्वच्छ अशी धुवून घ्यायची. हे बघा, तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी ही चिंच स्वच्छ अशी धुवून घेतली. नंतर या चिंचेमध्ये चिंच व्यवस्थित बुडल इतपत यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. ही चिंच चार तासासाठी अशीच ठेवून द्यायची. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही ही चिंच रात्रभरही भिजून ठेवू शकता. चिंच भिजून तयार झाली आहे. मी ही चिंच रात्रभर अशीच ठेवली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ही सर्व चिंच ओतून घेणार आहे. मिक्सरला असं बारीक याचं वाटण करून घेतल्यानंतर हे पाणी एका गाळणीच्या सहाय्याने एका भांड्यामध्ये गाळून घ्यायचं. ही चिंच मिक्सरला फिरवण्या अगोदर यामध्ये यामधील चिंचके जाणार नाही याची काळजी घ्यायची. शक्यतो मोठ्या छिद्राच्या गाळणीने हे पाणी गाळूनच घ्यायचं, जेणेकरून यामधील काड्या या पाण्यामध्ये येणार नाहीत. हे बघा, तुम्ही बघू शकता हे पाणी आपलं गाळून तयार झालंय. आता हे पाणी तयार करण्यासाठी आपण वळूयात गॅसकडे. मी गॅसवर नॉनस्टिकचा पॅन तापत ठेवला आहे. त्यामध्ये हे गाळून घेतलेले चिंचचे सर्व पाणी टाकून घ्यायचे. आता या पाण्यामध्ये आपण ज्या वाटीने चिंच घेतली होती सेम त्याच वाटीने दीड वाटी गूळ या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा. हे पाणी आणखीन चटपटीत होण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं, थोडंसं काळं मीठ, त्यानंतर भाजलेल्या जिऱ्याची थोडीशी पूड, थोडंसं साधं मीठ, आणि सगळ्यात शेवटी यामध्ये एक चमचा चाट मसाला टाकून घ्यायचा. गॅसची फ्लेम मिडियम ठेवूनच फक्त तीन ते चार मिनटं शिजून घ्यायचं. हे बघा, तीन ते चार मिनटं झालेत, हे आपलं पाणी तयार झालंय. ही तयार झालेली मस्त अशी चटकमटक चिंच गुळाची चटणी आपण आता काढून घेऊया. ही चटणी शिजून घेतल्यामुळे डीप फ्रीजमध्ये दोन महिने आरामात टिकते. तुम्ही बघू शकता, मस्त अशी चिंच गुळाची आपली चटणी तयार झाली आहे. झटपट तयार होते आणि चवीलाही अशी मस्त चटपटीत लागते. आता आपण पुदिन्याची तिखट चटणी बघूयात. यासाठी मिक्सरचं मोठ्या साईजचं भांडं घेतलं आहे. यामध्ये एक मोठा कटोरा निवडून स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर टाकून घेणार आहे. त्याच कटोऱ्याने पाऊण वाटी पुदिन्याची फक्त पाने तोडून स्वच्छ धुवून घेतलेले आहे, तेही यामध्ये टाकून घ्यायचे. यामध्ये आता सात ते आठ मोठ्या साईजच्या हिरव्या मिरच्या मिरच्या टाकल्यानंतर यामध्ये या ठिकाणी मी एक छोटी वाटी या फुटाण्याच्या डाळ्या घेतलेल्या आहेत. या डाळ्यामुळे चटणी अशी छान दाटसर होते. एक मोठ्या साईजचा लसूणचा गड्डा सोलून घेतला आहे, तोही यामध्ये टाकून घ्यायचा. यानंतर एक चमचा एक चमचा साखर घेतली आहे. भाजलेल्या जिऱ्याची पूड अर्धा चमचा घेतली आहे. चवीनुसार साधं मीठ यामध्ये टाकून घेतले. सगळ्यात शेवटी यामध्ये अर्ध लिंबू पिळून घ्यायचं. लिंबामुळे चटणीला छान असा हिरवा कलर येतो. सगळ्यात शेवटी यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला बारीक असं स्मूथ वाटून घ्यायचं. हे बघा, ही पण चटणी वाटून तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता कलर किती मस्त असा हिरवागार आलाय. ही पण चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊया. ही पण चटणी बनवायला जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट तयार होते. पुदिन्याच्या फ्लेवरमुळे मस्त अशी चटपटीत तिखट लागते. तुम्हाला या चटण्या कशा वाटल्या? कारण या दोन प्रकारच्या चटण्या जर आपल्याकडं असतील तर कोणताही चाट हा भन्नाटच होईल. नेहमीप्रमाणे तुम्हाला हाही व्हिडिओ आवडला असेलच तेव्हा व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ तुमच्या नातेवाईकामध्ये, मित्रमैत्रिणीमध्ये जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका.